च्या हातून जे काही इंडस्ट्रीसाठी कार्य चालू आहे आणि आता आमच्याशी जुळल्यामुळं आम्हालाही त्याची डबल ताकद मिळणार आहे. आणि आपण चित्रकर्मींसाठी तुम्ही तर अं, फार आकंक्षेने जे भांडत असता की आपल्या लोकांना आयुष्य त्यांचं सुकर व्हावं, माझ्या सृष्टीमधली जे प्रत्येक घटकांसाठी तुम्ही झगडत असतात, तुमच्या अं, मार्गदर्शनाखाली तुमच्या सहकार्यामुळं संस्था अजून जोमाने काम करून जे काही आपले प्रश्न आहेत ते शासन दरबारी आपण मांडून सोडवण्याचा प्रयत्न करू आणि अ, तुमच्या सिने- प्रसिद्धीचा, तुमच्या इमेजचा आम्हाला खूप फायदा होईल अशी अपेक्षा करतो. आणि आपण या अ, हलक्या फुलक्या आपण अ, स्नेहसंमेलनामध्ये मंडळी चित्रकर्मी आले त्यांना एक संबोधित करावं अशी मी विनंती करतो.
अं, सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, बघायला गेलं तर आपण सगळे घरातलेच आहोत, अं, काही वेगळी असं तसं तसं काही नाहीये. पण हा, अं, म्हणतात ना, एक से भले दो, दो से भले चार, चार से भले सब, आणि सगळे एकत्र आले की काहीतरी मिरॅकल घडतं. तर तसं एक एक स्टेप बाय स्टेप आपण पुढे चाललोय. अं, मागच्या वेळी आपण सगळे भेटलोच होतो आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा हा स्नेहसंमेलन आपण आखलाय आणि आखल्या नंतर आपला जे पुढचं स्टेप असणार आहे, जसं निर्मात्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, कलाकारांचे प्रॉब्लेम्स आहेत, बरेच प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावा लागतो, पण त्या प्रॉब्लेम्सला उत्तर मिळण्यासाठी खूप प्रचंड वेळ लागतो. तो वेळ आपण कसा कमीत कमी वेळेमध्ये आपण तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकतो आणि निर्मात्यांच्या प्रॉब्लेम्सना त्यांच्या त्यांना जे पैसे लावतात त्या पैसे लावल्यानंतर त्यांना त्यांचे पैसे परत कसे रिटर्न येऊ शकतात, त्यांना त्यांनी बनवलेल्या चित्रपटांसाठी हमी म्हणतात ना, पूरक बाजारभाव मिळू शकतो, यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. आणि त्या प्रयत्नाला नक्कीच मी देवेंद्रजींबरोबर आहे आणि हा आमचा ग्रुप आहे, आपलं कुटुंब आहे, फॅमिली आहे आणि ही फॅमिली अशीच एकत्र मिळून चांगलं काम करूया आणि हसत खेळत राहूया. आणि येणाऱ्या सगळ्या दिवाळी दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. लाडू खा, चिकल्या खा. मागच्या महिन्यात आम्ही कोरिया फेस्टिवलला गेलो होतो. तिथे आपण म्हणजे मराठी फिल्मसाठी चांगलं ओव्हरसीज मार्केट आहे. सो आपण जवळजवळ दहा चित्रपट मराठी घेऊन गेलो होतो. त्यातल्या चित्रपटांना चांगला रिस्पॉन्स मिळाले. तर आपण जर प्रॉपर वेनी गेलो, असं बाहेरच्या मार्केट जर आपण नीट अभ्यास केला तर आपल्याला कळेल की आपला चित्रपट बाहेरही विकला जातो. म्हणजे असं नाही की मराठी चित्रपट आहे आणि त्याला कोणी विचारणार नाही, असं नाही आहे. आपले जर जुने पण चित्रपट असेल पण ते चांगल्या क्वालिटीचे असेल तर त्यांना एक चांगला मार्केट आहे. तुम्हाला तुमच्या चित्रपटाचं प्रॉपर एक अमाऊंट मिळते, ती म्हणजे खरेदी केली जाते. तर आता मी कोरियाला जाऊन आले होते आणि आता आम्ही हाँगकाँगला पण जाणार आहोत, प्लस फेस्टिवल, गोवा फेस्टिवल पण अटेंड करणार आहोत. तर असे बरेच मार्केट आहेत. तर जर तुम्हाला इंटरेस्ट असेल याच्यात की नाही आमचे चित्रपट आहेत आणि आमच्याकडे चित्रपट आहेत ते आम्हाला सेल करायचे आहेत, भले वर्षभरासाठी, दोन वर्षभरासाठी, तीन वर्षभरासाठी, आपण एक कॉन्ट्रॅक्ट करतात ती लोक आणि तुम्हाला त्या हिशोबाने तुम्हाला पैसे पण दिले जातात. तर हे ते थोडंसं एक अमाऊंट असतं त्यांना एक सबमिशन करायची. जर तुम्ही ते फॉरवर्ड केलं तर आपण ते करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. तर नक्कीच या गोष्टीबद्दल विचार करा आणि पुढाकार घ्या, कारण चांगला मार्केट आहे. जर पुढाकार घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने आपण अचीव्ह करू शकतो.
मी थोडक्यात सांगतो की गेल्या वेळी Dadasaheb Phalke M S K trust यांनी एक सहा ते दहा सिनेमे कोरिया मार्केटला घेऊन गेले स्वतःच्या खर्चाने आणि प्रोड्युसर लोकांनाही स्वतःच्या खर्चाने तिथे इंट्रोड्यूस केलं. हा फर्स्ट अपील होता, कारण काय ते मार्केट एक्सप्लोअर करत होते की जागतिक मार्केट आहे तर त्याची संधी माझ्या regional cinema, Marathi, particular Marathi cinema, regional म्हणजे इंडियन सिनेमा सगळे चालतील, पण त्यातल्या त्यात आपला फोकस आहे की मराठी सिनेमा त्यात जास्तीत जास्त असावे. तर आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यात जर काही गोष्टीकडे आपण लक्ष दिलं किंवा एन्व्हायरमेंट निर्मात्यांनी एम एस के ट्रस्ट किंवा अखिल भारतीय निर्माता महामंडळ येऊन भेटलं तर आपण ते थोडक्यात त्यांना थोड्या पैशामध्ये त्यांचा सिनेमा ग्लोबली विकण्यासाठी मदत करू.
ऑफिसमध्ये जो
आज
इव्हन म्हणजे मराठी लँग्वेज असेल ना तर त्यांनी कदाचित आपल्याला त्याच्यात हिंदीमध्ये डब करावं लागतं किंवा कोरियन लँग्वेजमध्ये डब करून द्यावी लागेल.
आल्या वाटलं तर पहिले आतमध्ये येत्या कोणाला ॲडव्होकेट
म्हणजे तसं जसं त्यांचं डिमांड असेल त्याप्रमाणे की बाबा आम्हाला अशी डिमांड आहे तर मग आपण आपला आपला चित्रपट सबटायटल करून देऊ शकतो.
ॲडव्होकेट पिंपळे दुसरा मजला.
सो ते ते जर आपण करून दिलं तर जर चित्रपट आपल्याकडे असतील आणि खूप त्याला काय काय आहेत निर्माते त्यांचे चित्रपट बनलेले आहेत आणि त्याला काहीच मार्केटिंगच झालेलं नसेल आणि विकले गेले नसतील तर त्यांनी यावं, पुढाकार द्यावा, चांगलं आहे, नक्कीच मदत करू हंड्रेड पर्सेंट.
त्याला आम्ही मदत करू. म्हणजे एम एस के ट्रस्ट आणि निर्माता महामंडळ जेवढं आपल्याला कॉन्ट्रीब्युशन करता येईल तुमच्या समवेत, पण ते एका हाताने होत नाही, त्यांनी पण थोडंसं कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे.
हा हा हा
कारण तो खर्चिक आहे, म्हणजे एका पर्सनला दोन दोन लाख रुपये एका लागतो, तर आपण तेवढं नाही म्हणत, पण ऍटलिस्ट मिनिमम बाकी आम्ही करू असं चेअरमन म्हणून आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून हे आमचे मॅनेजिंग डायरेक्टर यांनी केलं होतं, डिसाईड केलं, फक्त हे विचारात मांडायचे होते.
हा डेफिनेटली आम्ही करू. हा आणि जे जे असेल मिठाई खा आणि गोड गोड गोड.
जायचं होतं म्हणून तुम्हाला एक संधी दिली, पण आमच्या हे महिला मंडळाने त्यांच्यावर तुमचा एक फोटो होऊ द्या, तुम्हाला देण्यासाठी बांधलेले आहेत.
हा हा या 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 ओके या
तर सगळ्यांची अपेक्षा असते जर एखादं सेलिब्रिटी असतील तर एवढे तर त्यांच्याबरोबर एक फोटो होऊन जाऊ द्या त्यांचा.
या
या आपल्या कॅमेरा हा
मोरे साहेब फार हुशार आहेत ना, सगळ्या महिलांच्या मनातलं पण जाणून घेतात.
हा
या
तुमचा फोटो
सांगा ना.
हो घेतो ना. आणि आपले सिनेमा जागतिक लेवलला विकण्यासाठी ते मार्केट एक्सप्लोर करू. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.